राज्यातील शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, आज रविवार सकाळीच घेऊन आलेलो आहे कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे कांदा अजून शिल्लक आहे का? किती जणांनी कांदा विकला? तसेच तुमच्याकडे काय भाव आहे? कमेंट करून नक्कीच सांगा. मित्रांनो, कांद्याची बातमी जाणून घेण्यापूर्वी लाडकी बहीण योजनेसंदर्भात अजून एक बातमी. लाडकी बहीण योजनेत पुरुषांची घुसखोरी, महसूल मंत्री म्हणाले गुन्हेच दाखल करा. मित्रांनो, राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेत तब्बल 14,298 पुरुषांनी लाभ उचलल्याने शुक्रवारच्या अंकात दिलेल्या राज्यभरात खळबळ उडाली आहे. महिलांसाठीच्या योजनेमध्ये अशी घुसखोरी करणारे पुरुष आणि त्यांना योजनेचा लाभ देणारे अधिकारी यांच्याबद्दल सोशल मीडियात तीव्र संताप व्यक्त होत आहे. 14,000वर पुरुष या योजनेचा लाभ घेतात. सरकार त्यांना 21 कोटी 44 लाख रुपये थेट बँक खात्यात अदा करते. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या वृत्ताची दखल घेतली. लाडक्या बहिणीचे पैसे पुरुषांनी घेतले असतील तर अशा पुरुषाविरोधात गुन्हा दाखल झालाच पाहिजे, पैसेही त्यांच्याकडून वसूल करावेत असे बावनकुळे एक्सवर म्हणाले. मित्रांनो, विचार जर केला तर यंत्रणा काय करते? वडेट्टीवारांचा सवाल. काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार म्हणाले की या योजनेचा लाभ घेणारे पुरुष तर दोषी आहेतच, पण सरकारी यंत्रणा काय करत होती हा प्रश्न आहे. 14,000वर पुरुष केवळ महिलांसाठी असलेल्या योजनेत घुसखोरी करतात आणि प्रशासन एकालाही रोखत नाही. उलट 10 महिने बँक खात्यात पैसे टाकले जातात. सक्रिय झालेले दलाल आणि अधिकारी यांचे संगनमत होते हे स्पष्ट आहे, असं मत या ठिकाणी वडेट्टीवार यांनी एक प्रकारे यंत्रणेला सवाल या ठिकाणी केलेला आहे. मित्रांनो, आता वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. मित्रांनो, त्या अगोदर नक्की सांगा तुमच्याकडे कांद्याचे बाजारभाव सध्या काय चालू आहे. मी पटापट तुम्हाला सगळे बाजारभाव सांगतो. मित्रांनो, कोल्हापूर येथे जास्तीत जास्त 1800 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर 1450 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गजवड 2000 रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव 1710 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये. पुढील बाजार समिती नागपूर लाल कांदा जास्तीत जास्त 1700 रुपये. पुढील बाजार समिती वडूज लाल कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा जास्तीत जास्त 2200. सांगली फळ भाजीपाला 1800 रुपये. पुणे पिंपरी 1600 रुपये. त्यानंतर पुणे मांजरी लोकल कांदा 1400 रुपये. त्यानंतर नागपूर पांढरा कांदा जास्तीत जास्त 1600 रुपये. त्यानंतर येवला उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1346 रुपये. त्यानंतर येवला अंदरसूल उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1351 रुपये. नाशिक उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1451 रुपये. लासलगाव उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1901 रुपये. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1616 रुपये. सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1340 रुपये. राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1700 रुपये. कळवण उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 2200 रुपये. त्यानंतर चांदवड उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1655 रुपये. त्यानंतर मनमाड उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1370 रुपये. त्यानंतर कोपरगाव उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1471 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती कोपरगाव उन्हाळी कांदा 1480 रुपये. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 1900 रुपये. त्यानंतर पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1300 रुपये. साक्री येथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1325 रुपये. भुसावळ येथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1500 रुपये. रामटेक या ठिकाणी उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1500 रुपये. धन्यवाद.